नांदेड सिटी स्मार्ट सिटी हे स्वप्नच बनले आहे. येथे नागरिकांच्या समस्यांना ऊत आला आहे. त्यास सिटी बसही अपवाद नाहीत. नागरिकांच्या मूलभूत सुविधांचीही पूर्तता होत नाहीये.
सखोल प्रयत्नानंतरही स्मार्ट सिटी हे स्वप्नच बनले आहे. नागरिकांच्या मूलभूत सुविधांचीही पूर्तता होत नाहीये. त्यांच्या पाण्याची समस्या, घाणीचे साम्राज्य, वाढती रहदारी, वाहतूक कोंडी या समस्या तर रोजच्याच आहेत. नमस्कार लाईव्हने कित्येक वेळा सिटी बस या विषयावर अनेक बातम्या देऊन प्रसिद्धीही दिली होती, पण प्रशासन गाढ झोपेतच आहे. आज शहरातील एम एच सव्वीस एन तीस तेवीस आसनापूल हडको आसनापूल ही सिटी बस शिवाजीनगर ब्रिजवर बंद पडली. ही बस सुमारे तासभर तिथेच होती. ऐन रस्त्यावर बंद पडल्यामुळे वाहतुकीचा खोळंबा झाला. प्रवाशांचे वेळापत्रक विस्कळले आणि सिटी बसचे परत एक वेळ हास्य झाले. स्मार्ट सिटीचे स्वप्न दाखवणाऱ्यांनी नागरिकांच्या पायाभूत गरजांकडे लक्ष दिले तर आपोआपच शहरांचे स्मार्ट सिटीत रूपांतर होईल.
फ्लावर्स सोबत चॉकलेटचा sale,
Heart shape chocolate, lip shape chocolate,
happy birthday chocolate, anniversary chocolate, I love you chocolate,
ढिंचाक डिचाक ढिंचाक डिचाक,
विविध शेपचे गिफ्ट पॅकिंगमध्ये चॉकलेट, खाण्यासाठी पोटलीचे चॉकलेट.
ढिंचाक डिचाक ढिंचाक डिचाक.